तर मित्रांनो, सर्वांसाठी आनंदाची बातमी घेऊन आलेलो आहे. तर मित्रांनो, जे उमेदवार दहावी पास आहेत, ज्यांच्याकडे हेवी लायसन आहे, म्हणजे मोटर व्हेकल लायसन्स आहे, जे ट्रक बस वगैरे आहे त्यांचं लायसन्स आहे, किंवा ज्या उमेदवारांचा I T I झालेला आहे, अशांसाठी मोठी सुवर्ण संधी आलेली आहे, जी की सतरा हजार चारशे पन्नास उमेदवार जी मेगा भरती निघालेली आहे एस टी महामंडळमध्ये, त्याबद्दल आज आपल्याला जाणून घ्यायचं आहे. ही सुवर्ण संधी आहे मित्रांनो, ही दौडू नका. यासाठी तुम्हाला जे काही लागणाऱ्या सर्व गोष्टी आहेत त्या माहिती मी देणार आहे तुम्हाला. तर मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर, मी आहे अरविंद Gutte. तर मित्रांनो, आज आपण जे पाहणार आहोत, जे एस टी महामंडळमध्ये भरती निघालेली आहे सतरा हजार चारशे पन्नास उमेदवारांसाठी, त्यामध्ये कोणकोणत्या पदाला जाहिरात निघालेली आहे आणि कधी फॉर्म भरायचे, तर आणि कोणकोणत्या क्वालिफिकेशन लागणार आहे आणि कोणकोणते कागदपत्र लागणार आहेत ह्याबद्दल आपण बघणार आहोत. कारण याआधी पण व्हिडिओ आपले झालेले आहेत, तर याच्यामध्ये वेळ न घालता मी तुम्हाला थोडक्यात आणि महत्त्वाच्या गोष्टी सांगणार, त्यामुळे आपल्या चॅनलला व्हिडिओला शेवटपर्यंत राहा, कारण हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. कारण जे चुका होतील त्यामुळे तुम्हाला पुढे परेशानी होऊ शकते. कारण फॉर्म कसा आहे, काय नाही, कोणतं क्वालिफिकेशन लागणार आहे, कोणकोणते कागदपत्र लागणार आहे, जर एखाद्या उमेदवाराकडे कागदपत्र नसतील तर ते काढण्यासाठी तुम्हाला वेळ आहे, त्याबद्दल कोणकोणते कागदपत्र लागणार आहेत, कशा प्रकारे लागणार आहेत, हे सर्व काही माहिती आपण या व्हिडिओमधून देणार आहोत. तर मित्रांनो, आता याच्यामध्ये आता पुढला जो मुद्दा आहे की जो पहिलं पद आहे, पहिलं पद म्हणताना आपण याच्यामध्ये तीन पदासाठी जागा निघणार आहेत. एक वाहक असणार आहे, दुसरं तुमचं चालक असणार आहे आणि तिसरं तुमचं जे की मेकॅनिकल ग्रुपमध्ये असणार आहे. तर मित्रांनो, आता याच्यामध्ये आपण आता जे की वाहक आणि चालक म्हणजे काय, ड्रायव्हर आणि कंडक्टर, यासाठी आपल्याला जे काही पदासाठी जी काही क्वालिफिकेशन लागणार आहे, सर्वप्रथम मिनिमम तुम्हाला दहावी पास असणं गरजेचं आहे. त्यानंतर तुम्हाला मरी मराठी भाषा जी आहे तिचं ज्ञान असणं गरजेचं आहे, जे की लिहिता वाचता तुम्हाला आलं पाहिजे. त्यानंतर तुमचा जो काही आर टी ओ आहे म्हणजे प्रादेशिक परिवहन कार्यालय आहे किंवा ऑफिस आहे, त्यांच्याकडून तुम्हाला अवजड वाहन चालविण्याचं जे काही लायसन्स आहे ते असणं गरजेचं आहे. तसेच तुम्हाला जो की पी एस व्ही बॅच बिल्ला आहे तो तुम्हाला असणं गरजेचं आहे. त्यानंतर मित्रांनो, आता सर्वप्रथम आता तुम्हाला ही महत्त्वाची गोष्ट आहे, तुमच्याकडे दहावी आहे, मार्क तुम्हाला मराठी भाषेचं ज्ञान आहे, लायसन्स आहे, बिल्ला आहे, पण तुम्हाला सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमच्याकडे अनुभव असणं गरजेचं आहे मित्रांनो. तर याच्यामध्ये तुम्हाला अनुभव कसा पाहिजे, तर सर्व प्रकारची जी काही अवजड वाहने आहेत, विशेषतः डिझेलवर चालणारी, जे डिझेलवर जी काही अवजड वाहनं आहेत, जसे की ट्रक, प्रवासी बस, ते चालवण्याचा तुम्हाला कमीत कमी तीन वर्षाचा विना अपघाती अनुभव तुमचा काय होणार, ग्राह्य धरण्यात येणार. म्हणजे तुम्हाला कमीत कमी तीन वर्ष बिना अपघात, एकही अपघात न होता तुम्ही जिथे कार्य केलं आहे, काम केलं आहे, तसा तुमचा काय होणार, अनुभव धरला जाणार आहे, जो की आजच्या डेटपर्यंत तीनपेक्षा जास्त असेल तर चालतो, पण तीनपेक्षा कमी असेल तर ग्राह्य धरल्या जाणार नाही. त्यामुळे तुम्हाला कमीत कमी तीन वर्षाचा तरी तुम्हाला अनुभव असणं गरजेचं आहे मित्रांनो. त्यानंतर आता ह्याच्यामध्ये शारीरिक पात्रता काय आहे, आता हे सर्व गोष्टी असल्यानंतर तुम्हाला शारीरिक पात्रतेची सुद्धा गरज आहे मित्रांनो. तुमची कमीत कमी उंची एकशे साठ सेंटीमीटर असली पाहिजे आणि जास्तीत जास्त एकशे ऐंशी सेंटीमीटर सेंटीमीटर असली पाहिजे. त्याच्यामध्ये याच्यामध्ये महिला आणि पुरुष दोन्ही समानच आहेत, फक्त थोडा बहुत त्यांना सूट त्या ह्याच्यानुसार तुम्हाला दिली जाते. त्याच्यानंतर चष्मा, आता जे काही एखाद्या चष्म्याविना तुम्हाला जी नजर आहे ही सहा बाय सहा असणं गरजेचं आहे, जे की चष्म्याविरहित दृष्टी असणे आणि रंग आंधळेपणा किंवा रात आंधळेपणा ज्या उमेदवारांना असेल अशांना अपात्र ठरवण्यात येईल. त्यांचं जी पात्र असणार आहे ते पात्र नसणार आहेत. ज्यांना की रंग आंधळेपणा किंवा रात आंधळेपणा जो असेल तर अशा उमेदवारांना फॉर्म भरता येणार नाही. तर मित्रांनो आता वयोमर्यादा, आता वयोमर्यादा कमीत कमी तुम्हाला चोवीस वर्ष असणार आहे व जास्तीत जास्त अडतीस वर्ष असणार आहे मित्रांनो. आता याच्यामध्ये जे काही कोरोना काळाचं आहे त्यामुळे तिथे शिथिलता होणार आहे आणि जे काही या व्यतिरिक्त तुम्हाला जे काही प्रवर्गानुसार कास्टनुसार जी काही सवलत आहे ती सवलत सुद्धा तुम्हाला इथे काय होणार आहे, मिळणार आहे. त्यानंतर आता मित्रांनो आपला आता महत्त्वाचा भाग भाग आहे जो की I T I base. ज्या उमेदवारांचा I T I झालेला आहे अशांसाठी ही मोठी संधी आलेली आहे मित्रांनो. त्याच्यामध्ये आता यासाठी कोणकोणतं तुम्हाला क्वालिफिकेशन लागणार आहे, कोणकोणतं तुम्हाला कागदपत्र लागणार आहेत आपण याच्यामध्ये बघणार आहोत. तर मित्रांनो तुम्हाला या पदात म्हणजे सहाय्यक कनिष्ठ मेकॅनिकली आपल्याला भरण्यासाठी जो काही संबंधित I T I, जो काही तुम्हाला पद आहे, ट्रेड आहे, त्या ट्रेडचा संबंधित I T I pass असणं गरजेचं आहे, जे की एन सी व्ही टी अंतर्गत असला पाहिजे. त्यानंतर एम एस बी व्ही म्हणजे एस एस सी व्होकेशनल जे काही कोर्स आहे त्याचं शिक्षण तुम्हाला असणं गरजेचं आहे आणि D G T C T S जे काही संबंधित ट्रेड आहे ह्या तीन गोष्टी तुम्हाला काय असणं गरजेचे आहे. ते मित्रांनो याची पण जी काही वयोमर्यादा आहे ते अठरा वर्ष ते आणि अडतीस वर्ष आहे मित्रांनो. तर आता याच्यामध्ये सर्वप्रथम की तुम्हाला कोणकोणतं ट्रेडला एलिजिबल आहात त्याच्याबद्दल आपण पहिलं सांगितलं, तुम्हाला तरी पण डबल सांगतोय. तर मित्रांनो इथे तुम्हाला मोटर मेकॅनिकल, डिझेल मेकॅनिकल व्यवसाय असणं गरजेचं आहे. आणि त्याचबरोबर मित्रांनो हे लक्ष घ्या, तुम्हाला Motor mechanical, diesel mechanical, sheet metal worker आणि ऑटो इलेक्ट्रिशियन डी सी या तीन पदासाठी तुम्हाला लायसन्सची गरज लागणार आहे, जे की एल एम व्ही चालवण्याचा तुम्हाला काय लायसन्स असणं गरजेचं आहे मित्रांनो. आणि जे काही मोटर मेकॅनिक आणि डिझेल मेकॅनिक आहेत त्यांना कमीत कमी तीन वर्ष अनुभव असणं गरजेचं आहे लायसन्स असून सुद्धा, हे लक्षात घ्या मित्रांनो. त्यानंतर पेंटर आहे, यांत्रिक उपकरण, refrigeration and air conditioner, tyre fitting या हे जे काही याला रिलेटेड जे काही स्क्रीनवर तुम्हाला ट्रेड दिसत आहेत, आता जसं की painter, apply art, painter general, commissioner assistant, industrial painter, mechanical auto body painter, हे जे काही ट्रेड आहेत या ट्रेड जे रिलेटेड आहेत तुम्हाला यासाठी तुम्हाला अप्लाय करता येणार आहे. त्याच्यानंतर वेल्डर, हे असे काही जे ट्रेड आहेत त्या ट्रेडसाठी तुम्हाला काय करता येणार आहे, अप्लाय करता येणार आहे. त्यानंतर आता महत्त्वाचा मुद्दा आहे आणि शेवटचा मुद्दा आहे मित्रांनो की आवश्यक कागदपत्रे काय लागणार आहेत. तर मित्रांनो आता याची जी काही पदभरती सुरुवात होणार आहे ही दोन ऑक्टोबरपासून तुमची हे फॉर्म भरणे सुरुवात होणार आहे, प्रोसेस सुरुवात होणार आहे मित्रांनो. त्याआधी तुम्हाला ही जी काही कागदपत्रे आहेत ती तुम्हाला काय करायचं आहे, काढून घ्यायची आहेत. तर मित्रांनो तुम्हाला सर्वप्रथम लागणार आहे जो की तुम्ही फॉर्म जो फिलअप करतो तो फॉर्म तुम्हाला काय असणं, प्रिंट असणं गरजेचं आहे. त्यानंतर तुमचं जे काही दहावी बारावी जी काही मार्कशीट आहे किंवा प्रमाणपत्र आहे हे तुम्हाला असणं गरजेचं आहे. त्यानंतर I T I जे की प्रमाणपत्र सर्टिफिकेट आहे, मार्कशीट आहे ते असणं तुमच्यासाठी गरजेचं आहे. त्याच्यानंतर आर टी ओचा परवाना म्हणजे लायसन्स, बॅच बिल्ला तो सुद्धा कंपल्सरी आहे, जे की विहित डेटमध्ये असणं. एखाद जर कोणाचं रिन्यू करायचं असेल तर आताच रिन्यू करून घ्या, कारण तुम्हाला पुढे प्रॉब्लेम येणार नाहीत. त्यानंतर अनुभव प्रमाणपत्र जे की तुम्हाला मी पहिले सांगितलं की कमीत कमी तीन वर्ष काम केल्याचं, वाहन चालवण्याचा अनुभव जो प्रमाणपत्र आहे ते तुम्हाला गरजेचं आहे. त्याच्यानंतर जात प्रमाणपत्र म्हणजे कास्ट सर्टिफिकेट तुम्हाला गरजेचं आहे. त्यानंतर ज्या कॅटेगरीला नॉन क्रिमिनल गरज लागणार आहे अशांसाठी नॉन क्रिमिनल जे की विहित डेटमधलं असणं गरजेचं आहे मित्रांनो. त्यानंतर रहिवासी डोमासिल तुम्हाला नॅशनॅलिटी डोमासिल वगैरे तुम्हाला हे सर्व काही गोष्टी लागणार आहेत. त्याच्यानंतर जे काही हँडिकॅप्ट म्हणजे दिव्यांग हँडिकॅप प्रमाणपत्र आहे, सर्टिफिकेट आहे ते तुम्हाला गरजेचं आहे मित्रांनो. त्याचबरोबर तुमचे जे काही या व्यतिरिक्त जर असतील, कोणाचं खेळाडू असेल, कोणाचं जे काही एक्स्ट्रा अप्रेंटशिपचा असेल, जे काही शिकाऊ उमेदवारी असेल, अशा काही जे सवलतीचे प्रमाणपत्र आहेत ते तुम्हाला सोबत असणं गरजेचं आहे. त्यामुळे तुम्ही वेळ ज्या काही उमेदवाराकडे समजा एखाद्याचं प्रमाणपत्राची व्हॅलिडिटी संपत असेल तर त्यांनी नवीन काढून घ्या, कारण तुम्हाला पुढे चालून फॉर्म भरत असताना किंवा वेळ जाणार नाही आणि कोणत्याही प्रकारची तुम्हाला अडचण येणार नाही. तर मित्रांनो, आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन दाबायला विसरू नका. भेटूया अशीच नवनवीन माहिती घेऊन पुढील भागामध्ये लवकरच. धन्यवाद.